शेवटी.
नमस्कार. काही ओळी अगदी मनापासून या माझ्या कविता संग्रहामधील आजची माझी कविता आहे जीवनातील आव्हाने आणि त्यावर मात करण्याच्या ध्येयाबद्दल, उमेदीबद्दल बोलत आहे. कवितेचे नाव आहे न हरणारी उमेद. तक्रारी तर खूपच आहेत आयुष्याबद्दल, पण जे मिळाले आहे ते पुरेसे समजून चालायचं. पडलो, खचलो, अडखळलो तरी अगदी शेवटपर्यंत लढायचं. घेऊन मुठीत ध्येय आयुष्य हवं तसं घडवायचं. विरोध करतील लाखो, पण हिमतीनं त्यांना अडवायचं. छळणारे आणि मागे खेचणारे दोघांनाही थोडं टाळायचं. स्वच्छ मन आणि प्रामाणिकपणा एवढंच फक्त पाळायचं. हरता येणार नाही कधी हीच जिद्द असली पाहिजे. न हरणारी एकच उमेद शेवटपर्यंत रुजली पाहिजे. न हरणारी एकच उमेद शेवटपर्यंत रुजली पाहिजे. धन्यवाद. Like and subscribe.